पाहुणे पाहायला येणार त्याच पहाटे मुलीचा अपघाती मृत्यू. कधीच मॉर्निंगला जात नव्हती, पण मुलीला पाहण्यासाठी घरी शुक्रवारी पाहुणे येणार असल्यामुळे घरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण होते. आई वडील सकाळीच उठून घर स्वच्छ नीटनेटके केले. मात्र नियतीला हे मान्य नव्हते. ज्या तरुणीला पाहण्यासाठी पाहुणे येणार होते ती कधीही मॉर्निंग वॉकला गेलेली नव्हती. मात्र काल शुक्रवारी पहाटे उठून ती शेवगावकडील रस्त्याने फिरून घरी येत असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली. यात तिचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना हॉटेल जयराज नजीक शुक्रवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. सुप्रिया आदिनाथ पवार, वय 19, राहणार भानस हिवरे, तालुका नेवासा असे या मृत तरुणीचे नाव आहे. भानस हिवरे येथील सुप्रिया पवार हिचे 12वीपर्यंत शिक्षण झाले होते. ती यापूर्वी कधीही मॉर्निंग वॉकला गेली नव्हती. मात्र शुक्रवारी सकाळी 6 वाजता ती नेवासा शेवगाव रस्त्यावर फिरण्यासाठी गेली होती. घरी परत येताना पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाची हॉटेल जयराज जवळ तिला जोरात धडक बसली. त्यात ती गंभीर जखमी झाली होती. नातेवाईकांनी तिला तातडीने उपचारार्थ नेवासा फाटा येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तरुणीला मृत घोषित केले. गावकऱ्यांच्या उपस्थितीत तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पाहुणे पाहायला येणार असल्याच्या कार्यक्रमाच्या दिवशीच 12वीपर्यंत शिक्षण झालेल्या सुप्रियाच्या मृत्यूची बातमी आल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.